सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं. यांना तिरस्कारच आहे मराठ्यांचा, ह्या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे. फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वार करायची होती. जर suresh dhas भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला त्याने.
म्हणजे कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश धसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन?
अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा. विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये. समोर सांगावं मी तो तोंडात हाणणार आहे. मग गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला. आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश धस अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टिकीन. या अण्णा सगळे असलेच आहे का काय नो?
त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे, पण ही जी भेट होती ती पारिवारिक होती.
काय मोठाडपणा सांगायला बाबा.
स्वतः सुरेश धसांनी स्पष्टीकरण दिलं.
पारिवारिकला चुलते पुतणे काय कधी? हा, पारिवारिक भेटी चुल चुलते पुतणे आहेत. पारिवारिक भेट माणसं मारून टाकलेत कचाकची धन. आणि मग ते तिथले झणकेबाज भाषण होतं ते तमाशातल्या लावण्या, ते गाणी, ते ढुंगण हालून बोलणं, ते कुठे गेलं मग? ते काय कोण झाला होता आमच्या लोकांचा आयकॉन का फॅन का काय पंखा का काय? आमच्या गोरगरीब भोळ्या समाजानं तर विश्वास ठेवला होता, डोक्यावर घेऊन नाचत होती. कापले का मान दुपाराच? याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी, गोड बोलून नारळ कापून नेणे. हे तर कोणीच केलं नसेल आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत. त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला. मग हे जर सत्य असेल तर, हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे घ्यावा लागणार आहेत. आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वासघातकी या मराठ्यांनी माणूस नाही बघितला. पण मी आहे ना या राजकारणा फातकारणावर आम्ही कुठे विश्वास ठेवतो? पठ्ठ्या आहे ना, कोणाची बी अवलाद येऊ दे, कोणाचा बाप येऊ दे, मॅटर दबून देत नाही मी, कोणी पण येऊ दे, कसले हरामखोर अवलाद उभे राहू दे. राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवताय काय? सुट्टी नाही. चलो धन्यवाद, बघतो काय काय ती. येऊ.
काय नेमकं माहिती?
अ, आरोपीला सुनावणीच्या दरम्यान आरोपीला ज्यावेळेस आणतात कोर्टात, अ, त्यावेळेस कोर्टाच्या समोर, पोलीस स्टेशनच्या समोर एक असे काही लोक आहेत तिथं की ते अ, आरोपीला समर्थन करताना दिसत आहेत आणि जे पीडित कुटुंब आहे त्याला एक अ, दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की त्या आरोपींसोबत आम्ही आहोत. यातूनच अ, स्पष्टीकरण होतंय, पुढे स्पष्ट होत आहे की यांना कुठेतरी आम्हाला भीती दाखवायची आहे.
ठीक.
ओके.